नमस्कार मित्रांनो, मी निरंजन स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? होप सो की तुम्ही स्वस्थ आणि मस्त असाल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एका इम्पॉर्टंट विषयावरती चर्चा करणार आहोत की जो विषय सर्वांसाठी खूप महत्वाचा आहे, कारण आपण बघतोय की आपल्या डे टू डे लाईफमध्ये असे वेगळे इन्सिडन्स घडत आहेत की कमी वयाच्या लोकांना हार्ट अटॅक येतोय, काही कार्डियाक अरेस्टने जात आहेत, म्हणजे वेगवेगळे असे रिझन्स आहेत. त्यामुळे काय होतं की याचा इम्पॅक्ट आपल्या लाईफवरती, आपल्या लाईफस्टाईलवरती होत आहे. म्हणून या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की उच्च रक्तदाब कुणाला असेल तर त्यावरती उपाय आपण कसा केला पाहिजे. मित्रांनो, जो उच्च रक्तदाब आहे त्यावरती आपल्याला कंट्रोल करणं खूप महत्वाचं आहे. म्हणून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे असे वेगळे उपाय की ज्या जे यूज करून आपण आपला जो उच्च रक्तदाब आहे तो नक्कीच कमी करू शकतो. या अगोदर मी रक्तदाब म्हणजे काय यावरती एक पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला रक्तदाब म्हणजे काय आणि नॉर्मल एक रक्तदाब म्हणजे नॉर्मल Blood Pressure हे किती असलं पाहिजे याची इन्फॉर्मेशन असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तिथे जा आणि तो व्हिडिओ अवश्य बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की Blood Pressure म्हणजे नेमकं काय असतं आणि नॉर्मल Blood Pressure किती असतं. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर उच्च रक्तदाब म्हणजेच काय की जर तुमचं Blood Pressure हे नॉर्मल रेंजपेक्षा जास्त असेल, म्हणजे नॉर्मल रेंज किती आहे one twenty by eighty M M of H G जे आहे नॉर्मल रेंज आहे. जर यापेक्षा जास्त जर तुमचं Blood Pressure असेल तर यामुळे वेगळ्या समस्यांना तुम्हाला सामोरे जाऊ शकतं. म्हणजेच काय, तुम्हाला हृदयासंबंधित काही पण रोग होऊ शकतो, लेट्स की हार्ट अटॅक येऊ शकतो किंवा इतर अवयवांसंबंधित तुम्हाला समस्या जाणवू शकतात. म्हणून उच्च रक्तदाब जर असेल तर त्यावरती आपल्याला उपाय करणं खूप महत्वाचं आहे. तर नेमकं उपाय काय करायला पाहिजे, नेमकं काय केल्यामुळे आपला जो उच्च रक्तदाब आहे तो कमी होण्याचे चान्सेस असतात, म्हणजे त्यावरती आपण नियंत्रण करू शकतो. म्हणजे जेणेकरून खूप जास्त जर तुमचं उच्च रक्तदाब असेल तर त्यावरती आपल्याला एक नियंत्रण नियंत्रण करता येईल किंवा एक त्याला नियंत्रित करता येईल की तो जास्त न वाढावा आणि त्या संबंधित कुठल्याही समस्या आपल्याला न व्हाव्यात. तर सगळ्यात अगोदर म्हणजेच काय की आपण बघतोय की खूप असे लोक आहेत की जे फास्ट फूड घेतात, म्हणजेच काय की रेडीमेड फूड वगैरे खातात, त्यामुळे त्याला आपण जंक फूड वगैरे सुद्धा म्हणतो. तर हे जंक फूड आपण नेहमीच टाळलं पाहिजे. त्यामुळे काय होऊ शकतो, कोलेस्ट्रॉल लेवल वाढून आपल्याला वेगवेगळ्या अशा समस्या उद्भवू शकतात. म्हणून काय करायचं आपल्याला सगळ्यात अगोदर आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजेच काय, निरोगी आहार आपल्याला घ्यायचं घ्यायचा आहे. निरोगी आहार म्हणजे काय की आपण आपल्या आहारामध्ये फ्रुट्सचा समावेश करू शकतो किंवा मग पालेभाज्यांचा समावेश करू शकतो, जास्त ऑइली न खाणं किंवा अशा भरपूर अशा गोष्टी आहेत की तुम्ही तुमच्या डाईटमध्ये किंवा आपण आपल्या डाईटमध्ये घेऊ शकतो, ज्यामुळे जो आपला उच्च रक्तदाब आहे तो नियंत्रित करण्यामध्ये आपल्याला फायदा होऊ शकतो. दुसरा आणि खूप महत्वाचा उपाय आहे मित्रांनो की जर तुम्हाला उच्च रक्तदाब असेल तर तो जर तुम्हाला नियंत्रित ठेवायचा असेल तर व्यायाम करणं खूप महत्वाचं आहे. म्हणजेच नियमित व्यायाम केला गेला पाहिजे. नियमित व्यायाम म्हणजेच काय, तुम्ही जॉगिंग करू शकता, रनिंग करू शकता किंवा मग जिमला जाऊ शकता जर तुम्हाला. आणि जिम जरी तुम्ही करत असाल तर कॅपॅसिटीपेक्षा जास्त जिम करू नका, कारण आपण हे पण इन्सिडन्स बघतो की जिममध्ये कोणाला हार्ट अटॅक आलेला आहे. म्हणून काय की जिम करत असताना जेवढं आपल्याला झेपेल, जेवढं आपण करू शकतो तेवढंच वेट आपल्याला उचलायचं आहे किंवा ते त्याच वेटने आपल्याला जिम करायची आहे. तर हा दुसरा उपाय आहे की नियमित व्यायाम करणे, म्हणजेच जेवढा वेळ तुम्हाला भेटत असेल ऍटलिस्ट अर्धा तास एक तास आपण आपल्याला नक्कीच देऊ शकतो. तिसरी गोष्ट म्हणजेच काय, वजन कमी करणं. तर वजन कधी कमी करू शकतो आपण की जेव्हा आपण एक्सरसाइज करू तर वजन ऑटोमॅटिक कमी होणार, म्हणजेच रनिंग वगैरे करून किंवा जिम करून वगैरे आपण आपल्या वजनावरती सुद्धा नियंत्रित करू शकतो, वजनावरती आपण नियंत्रण करू शकतो. म्हणून वजन कमी करणं हे खूप महत्वाचं आहे. जर तुम्ही जास्त फॅटी असाल तर तुम्हाला हृदयासंबंधित जे समस्या आहे ते नक्कीच वाढू शकते. म्हणून काय की आपलं वजन हे काय असलं पाहिजे, नियंत्रित असलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला कुठल्या समस्या होणार नाही. त्यानंतरचा नेक्स्ट उपाय आहे मित्रांनो की आपण बघतोय की अगदी लहान मुलांपासून म्हणजे जे स्कूल मध्ये असणारे मुलं आहेत त्यापासून ते प्रौढ व्यक्तीपर्यंत असे धूम्रपान करण्याचा जो जास्त पर्सेंटेज आहे तो खूप वाढलेला आहे. म्हणून काय करायचंय, आपल्याला धूम्रपान आणि मद्यपान करणं टाळायचं आहे. म्हणजेच काय, स्मोकिंग जर कोणी करत असेल किंवा अल्कोहोल कन्झम्पशन कोणी करत असेल तर ते आपल्याला अवॉइड करायचे मित्रांनो, कारण यामुळे आपल्या शरीराला तर फायदा होणारच नाही परंतु नुकसान खूप जास्त आहे. म्हणून you have to avoid smoking and alcohol consumption. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो की डे टू डे लाईफमध्ये जॉब असेल किंवा घरचा घरचं काही टेन्शन असेल किंवा पर्सनल रिझन्समुळे काही टेन्शन्स असतील तर यामुळे काय होते, स्ट्रेस लेवल खूप जास्त वाढत चालली आहे वाढत चाललेली आहे आणि त्यामुळे काय होतं की या स्ट्रेसमुळे आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे आणि याचा इम्पॅक्ट आपल्या लाईफवरती, आपल्या लाईफस्टाईलवरती होतोय. म्हणून काय करायचंय, हा आपला स्ट्रेस जो आहे तो स्ट्रेस लेवल आपल्याला कमी करायचे, जेणेकरून काय होईल की लाईफस्टाईलवरती आपल्यावरती आपण प्रॉपरली काय करू शकतो, कंट्रोल करू शकतो. नेक्स्ट आणि व्हेरी इम्पॉर्टंट की जर तुम्हाला उच्च रक्तदाबाचा त्रास असेल तर याला नियंत्रित ठेवण्यासाठी तुम्हाला म्हणजे आपल्याला पुरेशी झोप घेणं खूप महत्वाचे आहे. म्हणून काय की आपण ऍटलिस्ट सात ते आठ तास झोपलंच पाहिजे, कारण त्यामुळे काय होतं, आपले पूर्ण बॉडी ही रिलॅक्स होते. झोप जर प्रॉपर नाही झाली तर त्यामुळे आपल्याला स्ट्रेस तर वाढेलच, चिडचिडा चिडचिडापण पण येऊ शकतो. खूप असे कारण आहेत ते आपल्याला होऊ शकतात. म्हणून काय करायचं आपल्याला पुरेशी झोप नक्कीच घ्यायची आहे. म्हणून ट्वेंटी फोर आवर्सचं जे मॅनेजमेंट आहे ते आपण आपल्या पद्धतीने आपण मॅनेज केलं पाहिजे आणि आरोग्य हे एकदम स्वस्त आणि मस्त ठेवलं पाहिजे. तर मित्रांनो हे होते असे वेगळे उपाय जे यूज करून आपण काय करू शकतो, ब्लड प्रेशरवरती उच्च रक्तदाब, हाय Blood Pressure आहे त्यावरती नियंत्रित ठेवण्यामध्ये मदत आपल्याला ह्या वेगळ्या उपायामुळे मिळू शकते. तर मित्रांनो ही होती एक महत्वाची माहिती. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्कीच वेगवेगळ्या लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना कळेल. मेनली जे प्रौढ व्यक्ती आहेत, जे एजेड पीपल आहेत त्यांना उच्च रक्तदाबाचा हा त्रास असू शकतो किंवा होऊ शकतो, तर त्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांना कळेल की कुठल्या कुठल्या अशा गोष्टी आहेत त्या आपण केल्यामुळे आपला जो उच्च रक्तदाब आहे तो आपण नियंत्रित ठेवू शकतो. तर मित्रांनो ही होती एक महत्वाची माहिती. तर आता आपण आता इथेच थांबूयात, परत भेटूयात एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.